नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी खूप स्पेशल असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि भरपूर दिवसानंतर यूट्यूबचा लॉंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. खूप दिवस झाले आहेत लॉंग व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे, बट आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यामागचं एक स्पेशल कारण आहे, ते म्हणजे लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत. लागणाऱ्या जे काही डेकोरेशनच्या गोष्टी आहेत, ज्या काही डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या मी बोलवलेल्या आहेत meeshoवरून आणि त्या खूप सुंदर आलेल्या आहेत आणि खूप जास्त कामाच्या आणि खूप जास्त हेल्पफुल आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर झालाच पाहिजे, जेणेकरून तुमचीही माझ्या या व्हिडिओमधून थोडीफार मदत होईल. तर जास्त वेळ न घालवता करूया पटापट व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवत आहे, साईडनी तुम्हाला छोटे व्हिडिओ दिसतील, त्यामध्ये तुम्हाला याचा फुल रिव्ह्यू दिसेल. तर हे आहेत छान छोटे छोटे झुंबर जे की खूप सुंदर आलेले आहेत फ्लॉवरचे आणि डेकोरेशनसाठी खूप कामाचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता गोल्डन कलरचे अशा याला काय म्हणतात घंटी टाईप लास्टमध्ये दिलेले आहेत आणि याची हाईट एवढी एवढी आहे आणि लटकवायसाठी हे सुद्धा दिलेले आहेत. तर डेकोरेशनमध्ये ही अत्यंत कामात येणारी गोष्ट आहे जी आपल्याला पाहिजे असतात वेगवेगळे फ्लावर. तर त्यामधलेच हे एक फ्लावर आहे, बट हे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि आपल्याला जास्त फोटोज व्हिडिओज काढायचे असतात जेव्हा डेकोरेशन होतं तेव्हा. तर असे जे कलर आहेत ते कलर ना फोटो व्हिडिओजमध्ये खूप सुंदर दिसतात. तर खूप सुंदर आलेलं आहे, खूप सुंदर रिसीव्ह झालेलं आहे, म्हणून म्हटलं तुमच्याही सोबत शेअर झालं पाहिजे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवते मी, ती म्हणजे जरा मोबाईल नवीन आहे त्याच्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम जात आहे, कारण की सवय व्हायची आहे या मोबाईलची, हळूहळू सवय होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात तुम्हाला जो माझा चेहरा दिसत आहे तो विदाऊट फिल्टर, विदाऊट ब्युटी आहे. जो आहे तो आहे तुमच्यासोबत, फक्त थोडासा मेकअप केलेला आहे. तर एक हे आहे जे आता कृष्ण जन्माष्टमी आहे त्याच्यासाठी आपल्याला बॅकग्राऊंडला पाहिजे असते एक छोटंसं असं बॅकग्राऊंड. तर हे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर आहे हे आणि खूप सुंदर रिसीव्ह झालेलं आहे मला आणि खूप जास्त मला आवडलं सुद्धा आहे पर्सनली. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आहे, छोटंसं स्टेज म्हणू शकतो आपण याला, छोटंसं असं स्टेज आहे आणि खूप क्यूट आहे. पटापट जाऊन meeshoवर तुम्ही हे ऑर्डर करा आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी कमी किमतीमध्ये खूप भारी असं हे आलेलं आहे. त्यानंतर कृष्ण जन्माष्टमी आहे तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णासाठी आता तुम्ही डेकोरेशनसाठी बॅकग्राऊंडला तुम्हाला जे काही पाहिजे आहे छोटंसं स्टेज, ते तर तुम्ही आता बघितलेलंच आहे. बट कान्हासाठी पाहिजे असलेलं एक हे छोटंसं सिंहासन असं काहीतरी म्हणतात, तर तशा टाईपमध्ये हे एक आहे आणि खूप सुंदर आहे. थोडंसं दबलं हे, बट हे व्यवस्थित केलं तर व्यवस्थित आहे. बट याची क्वालिटी खूप छान छान आहे आणि कलरही खूप सुंदर आहे. आणि इथे कृष्ण ठेवला ना खूपच सुंदर दिसेल. म्हणजे यावर्षीचं जे तुमचं डेकोरेशन आहे ते आणखीन सुंदर आणि आणखीन उठून दिसेल. आणि एवढं जरी तुम्ही ठेवलं आणि यामध्ये कृष्ण ठेवला ना तर तुम्हाला आणखी जास्त डेकोरेशनही करायची गरज पडणार नाही. हेच खूप जास्त अट्रॅक्टिव्ह सिंहासन आहे, सिंहासनच म्हणतात. 2 मिनिटं परत मोबाईल बंद झाला. तर हे सुद्धा तुम्ही मागवू शकता meeshoवरून, खूप भारी आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपतीचं डेकोरेशन करायसाठी खूप मोठा प्रश्न असतो, दरवर्षी मला पडतो, तुम्हाला पडतो की नाही मला माहिती नाही, बट मला माहिती आहे 80% लोकांना हा प्रश्न पडतो जे फ्लॅटमध्ये राहतात, ज्यांना भिंता खराब करायच्या नसतात बट डेकोरेशनही सुंदर करायचं असते, त्यांच्यासाठी एक हे पार्सल मी बोलवलेलं आहे. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने पाईप सगळे आलेले आहेत, प्लॅस्टिकचे सगळे हे पाईप आहेत. हे बघा, तर आपल्याला हे एक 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 पाईप करून हा सगळा असं जॉईन करावं लागतात अशा पद्धतीने, जे तुम्हाला साईडच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये दिसेल असे आपण जॉईन करू शकतो. आणि याला जेवढी हाईट पाहिजे तेवढ्या हाईटचं हे आपण बनवू शकतो. इथे बघू शकता तुम्ही, असे दोन साईडने हे दोन ठेवायचे आहे आणि दोन साईडने अशा पद्धतीने आपल्याला हे जॉईन करत जायचे आहेत पाईप. जेवढी हाईट पाहिजे तेवढ्या हाईटचे तुम्ही हे करू शकता. आणि याचं बॅकग्राऊंडसाठी गणपतीच्या छान असं काय म्हणतात त्याला, छत उभं करू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला जसं पाहिजे तसं थोडंसं डेकोरेशन करायचं आहे मस्तपैकी, साडी फ्लावर सगळ्या गोष्टी घेऊन याच्यावर तुम्ही मस्तपैकी भिंता खराब न करता याच्यावर तुम्ही डेकोरेशन करू शकता आणि समोरच्या साईडने मस्तपैकी गणपती बाप्पांना बसवू शकता, गणपती बाप्पांना विराजमान करू शकता. तर हे खूप म्हणजे युजफुल असं गोष्ट मला वाटलेली आहे बॅकग्राऊंडसाठी. meeshoवर मी सर्च करत होते आणि सर्च करता करता मला ते भेटलं, म्हटलं चला बोलवून बघूया कसं येते काय येते. क्वालिटी खूप सुंदर आहे, डोळे लावून तुम्ही बोलवू शकता आणि खूप जास्त हेल्पफुल आहे. अशाच पद्धतीचे एक हे मी पाईपमध्ये बोलवलं आणि एक लाकडामध्ये बोलवलेलं आहे बॅकग्राऊंडसाठी स्टेज. तर इथे तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने हे लाकूड आहे, ओके. आणि हे यामध्ये सुद्धा अशाच सगळ्या ह्या पट्ट्या आलेल्या आहेत ज्या आपल्याला जॉईन करायच्या आहेत. 2 मिनिटं मोबाईल बंद झाला. <laughs> तर ह्या सगळ्या पट्ट्या आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायच्या आहेत एक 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 करून. आणि यामध्ये ह्या जॉईन करायसाठी हे बघा इथे तुम्हाला दाखवते मी, असे नट्स आलेले आहेत जे खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. हे नट लावून आपण याला मस्तपैकी असं चौकोनी उभं करू शकता. साईडच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, चौकोन टाईपमध्ये उभं करू शकता आणि त्याला जसं पाहिजे तसं डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी काही गोष्टी तुम्हाला meeshoवर आहेत अवेलेबल, त्या बोलवू शकता किंवा मग आपलं घरी जे काही आहे, ज्या साड्या आहेत त्याचं मस्तपैकी तुम्ही छोटंसं डेकोरेशन करू शकता किंवा मग पडदे आहे त्यापासून सुद्धा डेकोरेशन होते किंवा मग जे झेंडूचे फ्लावर येतात आपले आर्टिफिशियल त्याच्यापासून सुद्धा तुम्ही एक छोटंसं असं काहीतरी मस्तपैकी डेकोरेशन करून समोर गणपती बसवू शकता. असे हे खूप कामाचे आणि खूप महत्त्वाचे दोनही मला स्टेज वाटलेले आहेत, बॅकग्राऊंडसाठी आपण बोलवलेले आहेत. कारण की होतं असं की बॅकग्राऊंडला ना टेबलवर आपल्याला गणपती बसवायचा असतो, बट बॅकग्राऊंडवर जे भिंत आहे दिलेली त्यावर काय करायचं तेच सुचत नाही. तर तेव्हा हे मस्तपैकी चौकोनी उभे करायचे आणि त्याच्यात आत त्याच्यावरती आपल्याला जसं डेकोरेशन करायचं आहे तसं डेकोरेशन करायचं आणि बढिया गणपती बाप्पांना विराजमान करायचं. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीसोबत तुमच्या मित्रांसोबत हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. म्हणजे गणपती यायच्या पहिले, कृष्ण जन्माष्टमी यायच्या पहिले हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचणार आणि त्यांची थोडीशी या व्हिडिओच्या थ्रू हेल्प होणार. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असेच छान छान व्हिडिओ मी घेऊन येत असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला डेकोरेशन कसं करायचं त्याचं थोडीशी आयडिया येईल. तर असे सगळे मी बोलवलेले आहेत. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye. Mobile परत बंद झाला होता. बाय.